तर धनतेरस 2025 सोपी पूजा कशी करावी, नैवेद्य कसा दाखवावा, उत्तर पूजा कशी करावी, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. तर ह्या वर्षी 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आहे, म्हणजे धनतेरस आलेली आहे, ज्याला आपण धनत्रयोदशी असं म्हणतो. आणि ह्या दिवशी शनी प्रदोष सुद्धा आहे. धनत्रयोदशीला बऱ्याच ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, पण खरं तर आपली खरी लक्ष्मी ही आपलं धन आहे आणि आपल्याला याच धनाची पूजा करायची आहे. म्हणून आपल्याला आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी देवता भगवान धन्वंतरी माता यांची पूजा करायची असते. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा 14 रत्न बाहेर पडले आणि तेव्हाच भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला. धनत्रयोदशीला आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, परंतु त्याचबरोबर आपलं आरोग्य सुदृढ राहावं, कारण आपलं शरीर हीच आपली खूप मोठी आपल्यासाठी संपत्ती आहे. म्हणून आपल्याला देवी धन्वंतरीची पूजा करायची असते आणि आपल्याला प्रार्थना करायची असते की माझ्या व माझ्या कुटुंबावर कधीही कुठल्याही प्रकारचं दुःख, कुठल्याही प्रकारचा आजार पण येऊ देऊ नये आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर आपल्याला धनत्रयोदशीला आपल्याला धन्वंतरीची पूजा करायची असते आणि धनधान्याची पूजा करायची असते. ही पूजा मांडणी आपल्याला संध्याकाळी करायची असते, म्हणजे प्रदोष काळात. सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा, दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण कराव्या, दिव्याला फूल वाहावं आणि त्यानंतर आता आपण त्यानंतर सेवेला सुरुवात करावी. आणि धनतेरसच्या सेवेच्या आधी आपल्याला आचमन करायचे असतं. सगळ्यात आधी आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावं आणि सगळ्यात आधी भगवान विष्णूचे आपल्याला 24 नावं घ्यायची आहेत किंवा 3 नावे घ्यावी. चारदा म्हणजे चौथ्यांदा पाणी सोडायचं असतं. सर्वप्रथम ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः असं 3 वेळा म्हणून 3 वेळा पाणी प्यायचं आणि चौथ्यांदा पाणी सोडायचं आहे. ओम विष्णवे नमः म्हणून पाणी आपल्याला तामणात सोडायचं. याच्यानंतर आपल्याला संकल्प करायचा असतो. उजव्या हातात पाणी घेऊन त्या पाण्यात हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करावं आणि आपल्याला संकल्प करायचा असतो का धनतेरसच्या दिवशी भगवान धन्वंतरी देवीची पूजा करतो की जी आरोग्याची देवता मानली गेलेली आहे, त्यांना आपल्याला प्रार्थना करायची असते. सर्वप्रथम आपलं नाव घ्यावं, आपलं गोत्र म्हणावं. ज्यांना त्यांचं गोत्र माहीत नाही त्यांनी गोत्र मात्र कश्यप म्हणावं. हे बोलल्यानंतर मी माझ्या कुटुंबात धन धान्य लक्ष्मी नांदावी, घरच्यांना सुख शांती मिळावी म्हणून धन्वंतरी देवीची ह्या धनतेरसला पूजा करत आहे असं म्हणायचं आणि पाणी मात्र सोडून द्यायचं. पाणी सोडल्यावर पडीभर पाणी परत सोडावं.
ह्याला आपण संकल्प असं म्हणत असतो. हा संकल्प करून झाल्यावर आपण कोणतीही पूजनाची सुरुवात गणपतीच्या पूजनाने करत असतो. धन्वंतरी देवाचा फोटो असेल तर तो घ्यावा, नसेल तर तुम्ही सुपारी सुद्धा ठेवू शकता. आणि आपल्याला दरवर्षी धन्वंतरी देवीची पूजा करायची असते, म्हणून धन्वंतरी देवीचा फोटो प्रत्येकाकडे असावा. सर्वप्रथम कलशाची स्थापना करायची आहे. 2 विड्याच्या पानांवर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि एक तांब्याचा कलश घ्यावा, त्यामध्ये पाणी भरावं, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, 1 रुपया सुपारी त्यामध्ये टाकावी, 5 विड्याची पाने ठेवावी, नारळ ठेवावं, कलशाच्या खाली तांदूळ ठेवावे, कलशाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण कराव्या आणि कलश देवताभ्यो नमः म्हणावं. फुल अर्पण करावं किंवा गजरा असेल तर तो अर्पण करावा. आता गणपती बाप्पांची मूर्ती तामणात घेऊन 51 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे किंवा एक वेळा गणपती अथर्व शिष्याचे पठण करायचं आहे. अभिषेक करून झाल्यावर मूर्ती स्वच्छ करून घ्यावी. नंतर गणपती बाप्पांना 2 विड्याच्या पानांवर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यानंतर लाल फूल दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि गोड खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करत असताना गणपती बाप्पांना म्हणावं का बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे. त्यानंतर त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीची सुद्धा त्या दिवशी आपल्याला पूजा करायची असते. किंवा तुम्ही माता लक्ष्मीचा चांदीचा कॉईन असेल तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे जर मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी सुपारी सुद्धा ठेवू शकता. तर बघा, आता माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर किंवा सुपारीवर ओम श्रीम नमः या मंत्राचा मंत्रजाप करावा किंवा एक वेळा श्री सुक्तम पठण करावं किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा मंत्रजाप करावा. जो माता लक्ष्मीचा तुम्हाला येईल तो मंत्र तुम्ही ह्या दिवशी अभिषेक करताना म्हणू शकता. दूध, पंचामृत किंवा पाण्याने अभिषेक घालू शकता. अभिषेक केल्यावर पाणी तुळशीला सोडून तुम्ही कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. अभिषेक झाल्यावर मूर्ती छान पुसून घ्यावी आणि हळद, कुंकू, अक्षदा अर्पण कराव्या आणि बीज मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा तुम्हाला मंत्रजाप सुद्धा करायचा आहे. लाल फूल माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. लाल फूल असेल तर अर्पण करू शकतात किंवा नसेल तर कोणतंही एखादं फूल तुम्ही अर्पण करू शकतात. या ठिकाणी बघा, कलशमध्ये नारळ बसत नव्हतं म्हणून मी कलशाच्या समोर नारळ ठेवलेला आहे.
यानंतर धनत्रयोदशीला आपण धनाची पूजा केली जाते. धन हे आपलं शरीर आहे, आरोग्याची देवता, धनाची देवता ही धन्वंतरी देवता आहे. या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवाचं पूजन करायचं असतं. जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा त्यातून 14 रत्ने बाहेर पडली होती. त्यातून चंद्राचा थोरला भाऊ म्हणून त्यातून धन्वंतरी देव हे पाचवे रत्न बाहेर पडले होते. श्यामवर्ण माथ्यावर मुकुट, डाव्या हातावर कुंभ आणि उजव्या हातावर अभयकर म्हणून आश्वासन देत असलेल्या धन्वंतरीची मूर्ती किंवा फोटो आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्याच्यामुळे आयुर्वेदाचा विकास झाला म्हणून त्यांना आदिदेव, अमृतयोनी, सुधापाणी अशा विविध नावांनी ओळखले जाते. त्यांच्यामुळेच नाना प्रकारच्या औषधांचा विकास झाला म्हणून वनस्पतीचे औषधांना देव सुद्धा समजले जाते. भगवान विष्णूंच्या 24व्या अवतारामध्ये धन्वंतरीची गणना केली जाते. म्हणून या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जी आरोग्याची देवता आहे, जी आपल्याला चांगलं आरोग्य देते आणि जर धन्वंतरी देवाची फोटो तुमच्याकडे असेल तर छान अशी फोटोची पूजा करावी. धन्वंतरी देवाच्या पूजा केल्यावर आयुर्वेद हे भारतामध्ये सगळ्यात विकसित मानलं जातं. तर आयुर्वेदाच्या जीवावर आपण कितीतरी रोगांवर मात करत असतो. ज्या पद्धतीने आपण धन्वंतरी देवाची पूजा केली त्याच पद्धतीने आपल्या घरात जे काही आयुर्वेदिक वस्तू किंवा पदार्थ आहेत त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. विड्याची पाने घ्यायची, त्याच्यावर हळद, दालचिनी, वेलची, वेलदोडे, लवंग, काळे मिरे हे सर्व तुम्हाला आपापल्या घरातील आयुर्वेदिक औषध जे आहे ते ठेवायचे आहे. सुगंधित उटणे तुम्हाला ठेवायचे आहे. कडुनिंबाचा पाला असेल किंवा पुदिन्याचा पाला असेल तो सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. या सर्वांवर हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून फूल अर्पण करायचं आहे. यानंतर ह्या दिवशी सप्तधान्याची पूजा केली जाते. मग तुम्ही 7 धान्य, 5 धान्य किंवा अगदी 3 धान्य, 3 धान्याची सुद्धा कडधान्याची त्या ठिकाणी तुम्ही पूजा करायची आहे. ही सुद्धा परंपरा आहे. आपण धान्याची पूजा करतो म्हणून आपल्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही आणि कधीच कशाची कमी पडत नाही. ह्या दिवशी तुम्ही ज्या ज्या वस्तूंची खरेदी करणार असाल त्या वस्तूंची नक्कीच पूजा करावी. डाळी, कडधान्य, डाळी, साबुदाणा जे काही आहे त्यांची सर्वांची पूजा करावी. त्याच्यावर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण कराव्या आणि फूल अर्पण करावं. माता लक्ष्मीला मनोमन प्रार्थना करावी का माझ्याही घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू देऊ नको आणि माझ्या घरात अखंड तुझा वास राहू दे
आणि धनधान्य
स्वरूपात तू माझ्या घरात अखंड हीच प्रार्थना करत राहायची आहे.
राहा.
त्यानंतर आपल्या सेवा सुद्धा करायची आहे.
धनत्रयोदशी
ही सगळी पूजा झाली, पण सेवेशिवाय ही पूजा मात्र अपूर्ण असते. म्हणून धन्वंतरी देवाला तुळस अर्पण सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तुळस अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजाप करत या सगळं तुम्हाला अर्पण करायचं आहे, ह्या सगळं सेवा करायची आहे. आणि मी माझ्या घरातील सुख शांती समाधानासाठी आणि घरातल्यांचं सगळं आयु आरोग्य सुदृढ राहावं आणि आम्हालाही जास्त आजाराला सामना करावा लागणार नाही अशी प्रार्थना तुम्हाला या दिवशी परमेश्वराला करायची आहे. तर संपूर्ण पूजनाच्या नंतर धने आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला आणि भगवान धन्वंतरीला अर्पण करायचा असतो, कारण ह्या दिवशी धने आणि गुळाचा नैवेद्याला जास्त महत्त्व असते. यानंतर धन्वंतरी देवाची आरती म्हणायची आहे आणि त्यानंतर वेळ येते ती म्हणजे सेवेची. यानंतर तुम्हाला सेवा करायची आहे. तर बघा, सेवा काय करायची आहे, तर एक माळ धन्वंतरी मंत्र म्हणावा. हा मंत्र तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरेय अमृत कलश हस्ताय सर्वान्मय विनाशाय त्रैलोक्याय नाथाय महाविश्वाववे स्वाहा. हा मंत्र एक माळ म्हणावा. हा नित्यसेवेच्या ग्रंथात सुद्धा दिलेला आहे. एक वेळा विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. एक वेळा रामरक्षा पठण करावी. गीतेचा 15वा अध्याय पठण करावा. एक वेळा कालभैरवाष्टक तुम्हाला म्हणायचं आहे आणि एक वेळा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. ह्या दिवशी आपल्याला यमदीपदान सुद्धा करायचं असतं. तर अकाल मृत्यू होऊ नये म्हणून आपल्याला भगवान शंकराची सुद्धा उपासना करायची असते. म्हणून एक वेळा कालभैरवाष्टक आणि एक माळ महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी. ही पूजा रात्रभर अशीच ठेवून द्यावी. उत्तर पूजा करत असताना देवाचा फोटो, मूर्ती देवघरात स्वच्छ करून ठेवावे. नारळ हे तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा वापरू शकतात. कलशात टाकलेलं पाणी एखाद्या झाडाला तुम्हाला टाकायचं आहे, फक्त तुळशीचं झाड सोडून. फूल तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. सर्व धान्य आपापल्या जागेवर डब्यात टाकून द्यावे. ह्या पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. ह्या दिवशी प्रदोष काळात प्रत्येकाने आपापल्या घरात छान अशी पूजा करावी आणि भगवान श्री हरी विष्णूंची सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे. ह्या दिवशी यमदीपदान करायचं असतं. आपल्या घरात अकाल मृत्यू येऊ नये किंवा होऊ नये म्हणून यमदीपदान आपल्याला करायचं असतं. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला या दिवशी छान अशी धन्वंतरी देवीची या पद्धतीने सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. छान पूजा झाल्याच्या नंतर किंवा पूजेच्या आधी छान अशी पुढे रांगोळी टाकायची. ज्या काही पंत्या आपण घेतो मातीच्या, त्या छान अशा पंत्या लावाव्या आणि छान अशी ही पूजा सजवायची आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला अगदी साधी आणि सिंपल आणि सेवा सुद्धा करायची आहे, कारण धन्वंतरी देवता ही आरोग्याची असते. आपलं आरोग्य सुदृढ व्हावं यासाठी तुम्हाला विविध सेवा सुद्धा करायची आहे.
सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि आतापर्यंत जे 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 काही व्हिडिओज किंवा सेवेचे ब्लॉग टाकलेले आहे त्या सेवा नक्की करा, जेणेकरून आपलंसुद्धा ह्या दिवाळीमध्ये केल्या जाणाऱ्या सेवा या वर्षभर राहत असतात आणि आपल्याला वर्षभर सुख, शांती, समृद्धी, आपल्या घरामध्ये पैशाची चणचण भासत नाही किंवा आर्थिक स्थिरता जी काही आपण म्हणतो लक्ष्मीची, ती याच्यातून आपल्याला मिळत असते. तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. येणाऱ्या वसुबारसला सुद्धा छान पद्धतीने पूजा करा आणि धनत्रयोदशीला सुद्धा पूजा करा. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदान मात्र नक्की करा. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी.